Solapur शहरातून आत्ताच आमच्या लोकप्रहार वृत्तवाहिनीला एक धक्कादायक बातमी कळाली आहे. ते असे की आज दिनांक अठरा डिसेंबर सोमवारी पहाटे कुमठे गाव रोड येथील ओम नमः शिवाय नगरातील एका पंचवीस वर्षीय सुंदर व कर्तबगार युवतीने आपल्या राहत्या घरात बेडरूममध्ये असलेल्या सिलिंग फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन स्वतःला जीवनातून तसेच तिला त्रास देणाऱ्या व्यक्तींपासून मुक्त करून घेत आत्महत्या करण्याचा दुर्दैवी निर्णय घेतला आणि आपला जीवन प्रवास अतिशय दुःखदरित्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच सालियाने संपवला. सालिया मेहबूब शेख असे या युवतीचे नाव असून आज रोजी अठरा डिसेंबरला तिचा विवाह गौसपाक सांगलीकर या युवकाशी होणार होता. त्यामुळे घरात सर्वत्र आनंदाचे व मंगलमय वातावरण होते. यातच या मयत पावलेल्या सालियाला युवक नामे समीर व सलमान याने वारंवार मानसिक त्रास देत तिला हे लग्न होऊ नये म्हणून दबाव टाकला आणि जर तसे नाही केल्यास तिला व तिच्या जोडीदारास सोडणार नाही, तसेच आमच्याबद्दल कोणाच्या पुढे वाच्यता केल्यास आम्ही बघून घेऊ, आम्हाला कोणाचीही भीती नाही असे तिच्या कुटुंबियांना व मयत सालिया इस फोनद्वारे संदेश पाठवून धमकी देत होते. अखेर या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. तत्पूर्वी तिने दिनांक पंधरा डिसेंबर रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांच्या नावे एक अर्जही दाखल केला आणि हा अर्ज ती स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिले होते. तर नेमकं सालियाने या अर्जात काय लिहिलं होतं ते आपण पाहूया. माननीय पोलीस निरीक्षक साहेब, विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर. विषय: माझे लग्न तोडण्यासाठी माझे होणारे पती व मला मानसिक त्रास देत असल्याबाबत. अर्जदार सालिया मेहबूब शेख, राहणार चारशे एकोणीस ए, ओम नमः शिवाय नगर, होटगी रोड, सोलापूर. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून कारणे विनंती अर्ज करते की मी वरील ठिकाणी आई वडील बहीण भाऊ राहत आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माझे लग्न गौसपाक सांगलीकर यांच्याशी होणार आहे. परंतु कुमठे गाव येथील समीर चांदसाब शेख व सलमान पीरसाब शेख हे दोघे मिळून माझ्या होणाऱ्या पतीला माझे संबंध समीर बरोबर आहे, तू सालियाबरोबर लग्न केल्यास तुला जिवंत सोडणार नाही, सोलापुरात येऊन लग्न कसे करतो असे धमकी देत आहे. मी व माझा परिवार सुशिक्षित असून एक गुंडगिरीची भाषा बोलत आहेत. माझ्या परिवाराच्या लोकांना ब्लॅकमेल करून मागील तीन दिवसांपासून मेसेज टाकून मानसिक त्रास देत आहेत. त्यामुळे मी मानसिक दबावाखाली आहे.
तसेच माझ्यामुळे माझ्या परिवाराची शहरात बदनामी होत आहे. जर माझे लग्न झाले नाही तर मी आत्महत्या करणार हे निश्चित आहे. याची सर्व जबाबदारी मेसेज करणारे व सलमान शेख यांनी माझ्या वडिलांना धमकीची भाषा बोलत आहे. माझे वडील त्याला मेसेज का केला असे विचारला असता, तुला काय करायचं कर, मी कोणाला भीत नाही आणि पोलिसांची भीती मला देऊ नको, खोटे तक्रार करायचंय कर, मी तुझ्या मुलीचे लग्न होऊ देणार नाही अशी धमकी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेली आहे. तरी कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक साहेब, मला माझ्या परिवाराला, माझ्या होणाऱ्या पतीला जीवेस बरे वाईट झाल्यास मी आत्महत्या केल्यास वरील दोघे जबाबदार असतील याची ग्वाही देते. त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन मला व माझ्या परिवारास संरक्षण मिळावे ही विनंती करते. हे प्रकरण गांभीर्याने घेण्यास पुन्हा एकदा विनंती करते. आपली विश्वासू शेख. तर या घटनेनंतर मयताचे वडील मेहबूब शेख यांनी या घटनेस जबाबदार असणाऱ्या समीर व सलमान या युवकांना अटक करून सालियाला न्याय मिळवून द्यावे अशी भावना त्यांनी लोकप्रहारच्या प्रतिनिधींशी बोलून दाखविला.
माझ्या मुलीचं आज पहाटे आत्महत्या केली, त्याला जबाबदार आहेत तिघ चौघ पाच जण. त्यात सलमान पिसाब शेख, वसीम शेख, उसका नाम समीर शेख, अजून दोन तीन यांनी आमच्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं किंवा फोटो डेटिंग करून किंवा धमकी देऊन, फोन देऊन, त्याचं त्याच्या होणाऱ्या पतीला मेसेज देऊन, धमकी देऊन पाठवून त्याचं लग्न मोडलं. त्यामुळे ती खचली गेली. आज त्याचं लग्न होतं अठरा तारखेला, तरी पोलीस स्टेशनला आपण सांगितलं होतं चौदा का पंधरा तारखेला की ह्या ते चौघांना अटक करा, लेखी अर्ज आहे आपलं तिथं. आज माझ्या मुलीचा अंगठा आहे, त्या अर्जावर सही आहे, ती क्वालिफाईड आहे, डी फार्मसी केली आहे. एवढी चांगली मुलगी असताना त्याला ब्लॅकमेलिंग एक प्रकारचं वेगळा मार्ग दाखवून हा हा ह्यांनी त्या मुलीचं आयुष्य संपवलं. ती मुलगी एकदम कचाट्यात सापडली, त्यामुळे त्या मुलीचं उद्ध्वस्त जीवन उद्ध्वस्त झालं. मी एक पिता आहे आणि चांगला पिता म्हणून त्याला पाळलं होतं, पण तेच त्याला लोकांना बघवलं नाही हे असं मला वाटतंय.
त्यांचं नाव काय समोरचे ते ब्लॅकमेल केले?
स समीर समीर शेख आहे, सलमान शेख, वसीम शेख आणि इतर दोन तीन असतील,
समीर शेख और सलमान.
राहणार कुठं?
ते सगळे कुमट्याचेच आहेत. काय
कुमटेगाव. कुमटेगाव.
कुमट्याचे
आता मागणी काय तुमची?
त्यांना तर अटक करावंच लागेल, त्यांना तर मी सोडणार पण नाही. हां, त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल. आणि सी पी साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की हा ही यांची टोळी आहे, की आज माझी मुलगी स्वतः सांगितले की बाप्पा हे लोक आहेत ना, हे आपल्या पोरांना करून त्यांना न्याय पण मिळाला पाहिजे त्या पोरांना, असं त्यांनी माझी स्वतः माझी मुलगी अगोदर सांगत होती. हे असले नालायक माणसं, त्याला मी स्वतः सांगितलं होतं माझ्या मुलीला काय म्हणू नका, मला सुद्धा दम दिला त्या सलमाननं. ठीक आहे.